आषाढी एकादशी नामा होता उपवासी, देवे गरुड धाडिला वेगी बोलाविले त्याला. राही म्हणे पांडुरंगा कोणे बोलाविले सांगा, ऐसा भक्तराजनिका दासी जनीचा आत्मसखा. आषाढी एकादशीनिमित्त हा हा खास अभंग तुमच्या सर्वांसाठी. आषाढी एकादशीचा संत नामदेव महाराजांना उपवास होता आणि ते पूर्णपणे उपाशी होते. स देवांनी साक्षात गरुड धाडला कोणासाठी? संत नामदेवरायांसाठी, त्यांना बोलावण्यासाठी. तर राही माता म्हणतात पांडुरंगाला की देवा, त्यांना कोणी बोलावले आहे मला सांगा. ऐसा तो भक्तराज होता, तो संत नामदेव महाराज होता की ज्यांना स्वतः स्वतः पांडुरंगांनी गरुड धाडला होता बोलवण्यासाठी. तो दासी जणीचा आत्मसखा होता, तो संत जनाबाईंचा आत्मसखा होता. जनाबाईसुद्धा संत नामदेवांच्या खूप मोठ्या भक्त होत्या, श्री विठुरायांच्या खूप मोठ्या भक्त होत्या आणि हा अभंग संत जनाबाईंचाच आहे.